मी बाळू सहादू ढगे, लोकनियुक्त सरपंच, गाव कातळापूर. आजच्या या मुलाखतीच्या निमित्ताने एकच सांगू इच्छितो का दहा तारखेपासून जे राघोजी भांगरेचं पुतळ्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या घटना, संघर्ष, वादविवाद जे घडत आहेत त्या बाबतीमध्ये सर्वच माहिती घेऊन आणि आम्ही सुद्धा एक राघोजी भांगरेचा उदो उदो करणारी माणसं आहोत, आदिवासी समाजासाठी झटणारी माणसं आहोत आणि आदिवासीमध्ये फूट आणि होऊ नये म्हणून एक संघर्षमय जीवन आतापर्यंत आम्ही भोगलेलं आहे. ज्या वेळेस माझं वय नव्हतं त्यावेळेस माननीय पिचड साहेब यांच्या आशीर्वादाखाली मला एक राजकीय वळण मिळालं. माननीय कैलासवासी अशोकराव भांगरे यांच्या माध्यमातून मला एक चांगला राजकीय वारसा मिळाला आणि हे वारसा होत असताना त्याच्याच अनुसाराने आजपर्यंत समाजामध्ये जे जे पाहत आलो आहे आणि जेव्हा लहामटे साहेब असतील, भांगरे साहेब असतील, यांनीच सांगायचं आपण एकजूट झालं पाहिजे, एक संघर्ष केला पाहिजे, एक चांगलं ज्ञानत आणि चांगलं समाजाला दिशा दिली पाहिजे. म्हणून त्यावेळेस लहामटे साहेबांचा एकीच्या संदेशाने आमदारकीला उदय झाला. परंतु हे होत असताना जरी आपले पालक असतील, जरी तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, तर त्यांचं कार्य तरी काय असतं का समाजाला गरजा, परिस्थितीवर आलेले आघात हे निवारण्यासाठी काम असतं. त्यातून एक असं असतं की जे आपलं एखादं श्रद्धास्थान असल्या असल्या कारणानं एक आपल्या राघोजी भांगरे यांचं मूळ गाव देवगाव, ह्या देवगावमध्ये जरी सर्व नेत्यांनी एकत्र येऊन माननीय कैलासवासी गोविंदराव घारे साहेब असतील, माननीय पिचड साहेब असतील, त्यावेळेस त्यांनी ह्याच राघोजी भांगरेचा पुतळा प्रतिमा ठाणे कारागृहासमोर बसवला गेला. तेव्हापासून कुठेतरी एक समाजामध्ये एक ज्योत तयार झाली आणि आपुलकी निर्माण झाली. हे होत असताना नेहमीच कुठेतरी बदल व्हावा, नेहमीच कुठेतरी चांगल्या गोष्टी तालुक्याला मिळाव्या, समाजाला मिळाव्या, तरुणाला मिळाव्या, महिला आणि भगिनींचा आदर व्हावा, ह्या भूमिकेने एक कार्य होत असताना एक एका माळावर रूप रुपया जमा करून म्हणणारी माणसं असतील, ते नेते आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. त्यांनी आम्हाला आमच्या आदिवासी असं एक श्रद्धास्थान, एक क्रांतिकारक एक ज्योत पेटवून दिली, त्यांना आम्ही नाव ठेवणार नाही. परंतु त्यांची उंची तेवढी आहे, त्यांची उंची त्या भूमिकेने आहे. चर्चा करावा, कोणाची कोणाची चर्चा करावा. एक तळागाळाचा माणूस जर सूर्यावर थुकायला गेला तर थुकी त्याच्या तोंडावर पडते, हे त्यांना अवगत नाही का? बऱ्याच वेळेस संघर्ष पाहिला, ज्यांनी ज्यांनी आज मुलाखती दिलेल्या आहेत, सुनील साहेब असतील, भारत घाणे असतील, पट पटेकर असतील, यांच्यासोबत सुद्धा ते एक जीवाभावाची माणसं आहेत, यांच्यासोबत राहून पाहिलेलं आहे. पण तुमच्यामध्ये तुम्ही नेहमी जर संघर्षामध्ये द्वैत करत असाल, संघर्ष दोन ठिकाणी करत असाल, समाजा समाजात भांडणं लावून डोकेफोड भरत असाल, घटना घडवत असाल, तर हे त्यांना शोभण्याचे कार्य नाही, हे माझं प्रखर मत आहे. मग उलटा प्रश्न केला तर त्यांना ही मुलाखत पाहिल्यावर राग सुद्धा येऊ शकतो का बाळू ढगे आमच्यावर एक टिप्पणी केली. मी टिप्पणी करीत नाही, एक समाजाचा हक्क मागतोय, एक समाजाचा महिलेवर जे आरोग्य भाषा होते त्याचा हक्क मागतोय आणि एक चांगलं काम होतंय हे सुद्धा याचा एक हक्क मागतोय. त्या परिणामाने वाकी असेल, मानेरा असेल, लाडगाव असेल, देवगाव असेल, येणारा जर पर्यटक असेल, आजही विचारतात राघोजी भांगरेचं मूळ गाव कोणतं, हे इतिहास लिखित आहे. हा अभ्यास प्रत्येकाला जाणीव ज्ञात आहे, परंतु हे सांगण्यापेक्षा आता नवीन काय केलं पाहिजे, राघोजी भांगरेचा पुतळा आपण कशामुळे स्थापन केला, राघोजी भांगरेचा पुतळा कशामुळे आपण तिथं उभारला उभारतो आहे आणि त्याची एक सुशोभीकरण, एक पुतळ्याला एक चांगला दे रूपरेषा आणि पुतळ्याचा एक ज्यांनी केलेलं कार्य त्या काळामध्ये आहे, त्या काळाचं प्रेरणास्थान म्हणून ह्या राजकीय पुढाऱ्यांनी वापर करावा. पण राज राघोजी भांगरे तलवारी चालवल्या, बंदुकी चालवल्या, पण अशा समाजामध्ये वाद विवाद मुलामुलांच्या आईबाई छेड कधी केलेली नाही, म्हणून राघोजी भांगरेची आज जयंती साजरी होते. त्याच्याचमुळं आमचा आदिवासी बांधव डोंगर जरी असला तो शेत जमिनी कसून खातो. हे राघोजी भांगरेचे आमचे पुण्य आहे, हे आमचं अर्ध स्थान आहे. आणि हे स्थान कमवत असताना आजच्या पिढीला असं झालेलं आहे, एकत्र राहायचं, मान अपमान झाल्यानंतर सर्वच आम्हालाच पाहिजे, म्हणून किरण लहामटे साहेब यांची बदनामी होत आहे. तेव्हा किरण लहामटे साहेब बदनामी करत नाही, समाजाला जे तुम्ही केलं नाही म्हणून आज किरण लहामटे साहेब करतात, हे त्यांच्या पोटात दुखतंय असं म्हणायला वावं ठरणार नाही, हे माझं प्रमुख मत आहे. तेव्हा एक लोकनेता पेसा अंतर्गत सरपंच निवड होते, त्याला कायद्याचा आधार आहे, संविधान आहे, तरी त्या बाईला एक खुर्चीवर बसण्याचा अधिकार मिळत नाही. त्यावेळेस यांनी काय विचारलं नाही का बाई तुझं एक समान अधिकार आहे, तुला लोकनेता सरपंच केला आहे, तुझं कार्य अशा पद्धतीने आहे, मग का त्या बाईला आर्वच्या भाषा वापरून हे ज्याला ज्ञान असल्यामुळं त्या बाईला का तुच्छ लागतात, त्या बाईचा का हा पावलं पावले अपमान होतो, त्या बाईला न्याय का मिळत नाही? आणि त्या एक मुलाखत देताना ती बाई अक्षरशः ढसाढसा रडते, हे खरं शोकांतिक आहे. याच्यावर का कोण लक्ष देत नाही? आणि मुक्त एकच पडलं आहे, ज्यांनी ज्यांनी मुलाखत देतात त्यांनी समाजामध्ये येऊन बसावं, ज्यांनी समाजामध्ये तरुणांचं एकत्रकरण करावं, महिला भगिनींचा सन्मान द्यावा, थोर मोठ्यांचा सन्मान ठेवावा. आणि मग आदिवासी समाज आतापर्यंत आपल्याला तालुक्यामध्ये आपण काय केलं याचं पुस्तक आम्हाला उघडायला लावू नका. आणि जर पुस्तक उघडला तर मी सुद्धा एक चांगल्या शिष्याचा, चांगला गुरुचा शिष्य आहे आणि त्याच्यापासून मला भरपूर काय कथन आणि भरपूर माहिती उपलब्ध आहेत, तरी पण मला हे बोलायचं नव्हतं. परंतु यांच्यामुळं ह्या समाजामध्ये जसं आम्हाला सतरा अठरा सालामध्ये जेल भोगायला लागलं, तसं माझा यु तरुण असेल, माझा काका असेल, माझा मामा असेल, माझा आदिवासी बांधव असेल, मग यांना कुठं फेर मारायच्या, कोर्ट दरबारून फेड्या मारायला लावायच्या का? जेव्हा जेव्हा यांच्यासाठी आम्ही लढलो, जेव्हा जेव्हा यांच्यासाठी आम्ही भांडलो, त्यावेळेस जेव्हा जेव्हा वेळ आली तेव्हा आमच्या पाठीमागं कोणीही आला नाही. स्वतः आम्हाला आमचं वावर ठेवून, दागिने गहाण ठेवून आणि मग कोर्ट दरबारी भांडायची वेळ आली. हे त्यावेळेस कुठं होते? आता हे बोललंच पाहिजे. तुम्ही समाजाचं नेहमी नेहमी गुणगान गाता, अरे होत असताना चुका थोड्या होतही असतील, परंतु एक भाकर करपली म्हणजे आपण पूर्ण भाकर फेकून देत नाही, थोडी बाजूला काढून परत बायकोला समज देतो आणि बायकोला गुन्हे गुन्हे नांदवतो का बायको आपण माहेरी पाठवतो. तर यांचा संसार मोडलेला आहे. याचा संसार मोडायचं कारण एक फक्त येऊन जाऊन किरणजी लहामटे साहेब, लहामटे साहेबांनी काय देश घेतला हो? लहामटे साहेबांनी का पाठपुरावा केला हो? इथून मग का काम होत नव्हते? इथून मग का रस्ते होत नव्हते? इथून मग का धरणं होत नव्हते? इथून मग का पाण्या सुविधा होत नव्हत्या? पण आता यांना सांगायला काही शिल्लक राहिले नाही. सुनील साहेब ते म्हणतो लहामटे साहेब का मी आम्ही असं पाहू, अरे सारुकते, अरे घाणे साहेब, अरे तुम्हाला पण माहित आहे तुमचा सोबती बावडगे होता, तुम्ही असं सांगू नका. ज्या वेळेस तुमच्यावर वेळ येते तेव्हा तुम्ही कोणत्या पक्षाखाली लपत होते? आणि आम्ही असं संघर्ष करणारे माणसं आहेत. म्हणून आज मी जेव्हा जेव्हा निळवंड्याचं काम करत असताना कैलासवासी पिसड साहेबांनी जेव्हा आम्हाला नेतृत्व दिलं, त्या व्यक्ती एक खरोखर त्याचं नाव व्याख्यानजोग आहे. पिसड साहेबाला नाव ठेवण्यासारखं जागा नाही. त्या व्यक्तींना समाज जोपासला, तरुण सह सांभाळले, ज्येष्ठ मान्यवर सांभाळले, पण त्यांनी असं कुठलंही राजकारण केलं नाही. त्याचीच भूमिका आपण भांगरे साहेबांना देऊ शकतो. भांगरे साहेबांनी सुद्धा अशा गोष्टी कधीच केलेल्या नाही. त्यांनी नेहमी समाज सांभाळलेला आहे. परंतु आता काही झालेलं आहे, अहो ज्याची लायकी नाही तो एखाद्या आमदार बोलतो, ज्याची लायकी नसताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलणं जावं. आपण आपली पातळी सोडू नये, ही माझ्या सहकार्यांना विनंती आहे. तुम्हाला जर जास्त बोलत असेल तर मी त्या गोष्टी बोलू शकतो, पण आता ते बोलणार नाही, कारण तुम्ही सुद्धा आदिवासीमध्ये समाजामध्ये काम करतात आणि मी एक आदिवासी समाजामध्ये काम करणारा माणूस आहे. तुम्ही नेता असाल, पण एक मी तरुण आणि एक आदिवासीचा कोणतरी हितचिंतक म्हणून काम करेल. आणि काम करत असताना आम्हाला उणे दुणे करायचे नाहीत. जिथं संकट असेल त्या संकटाला आम्ही सामोरं जाऊन काम केलं पाहिजे. जिथं अन्याय होत नसेल त्या ठिकाणी अन्यायाला सामोरं गेलं पाहिजे. जिथं आपलं काम होत नसेल त्या ठिकाणी एकजुटीने आपण काम केलं पाहिजे. ही नेहमीच भूमिका आपण जर ठेवली तर आपल्या समाजाला इंग्रजांच्या काळाप्रमाणे पारतंत्र्यामध्ये जायची वेळ येणार नाही. आणि आलीच तर हे तुमच्यामुळे येईल, कारण तुम्ही अजून लावून धरलं आहे ते तुमतून काय टॉन टाइम वाजत राहता अशी भूमिका आहे. तेव्हा तुम्ही आता कितीही काही केलं तर जर एक विचारानं वागलाच, एक विचारानं संघटन झालाच, राजकारण कोणालाही पद येईल येणार नाही भाग वेगळा. तेव्हा आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी करा. लहामटे साहेबांनी जो निधी आणलेला आहे तो निधीचा पुरेपूर तुम्ही फायदा करून घ्या. एक सुशोभीकरण, एक चांगल्या प्रतिमेचा पुतळा बसून द्या आणि माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या तरुणाला, बचत गटाच्या महिलांना त्याच्यामध्ये रोजंदारी उपलब्ध होईल. जसं कळसुबाई शिखर आहे, जसं पाचनाईचं आपलं हरिश्चंद्रगड आहे, त्या ठिकाणी माणसांना रोजंदारी मिळते. आज ते नारायणगाव आपण थांबलेलं आहेत आणि त्यांना रोजंदारी उपलब्ध होत आहे. तसं असं इकडं जर राघोजी भांगरेची देवगावला जेव्हा पुतळा उभा राहील ते होणार नाही का? हा होणार, परंतु काय झालेलं आहे, तुमच्या एका दुःखात गोष्टी आहेत ज्याला बोलायचं कुठेतरी बराळायचं आणि होणारं काम, होणार चांगल्या गोष्टी असतील त्या नाकारायच्या. तुम्हाला भीती कशाची आहे? तुम्ही संघर्ष राजकारणाने करा, पण वैयक्तिक हेवे दावे, वैयक्तिक संबंधाने तुम्ही दुश्मनगिरी करू नका. माणूस जेव्हा जेव्हा आता काही घटना झाल्यात, एक चांगले पिचड साहेब आपल्यातून गेले, भांगरे साहेब गेले, त्यावेळेस सर्वच एकत्र येऊन आपण त्यांचं श्रद्धांजली वाहिली, याची तरी आठवण ठेवा. मग आपण वाद कोणाशी करतो, आपण काय आपले ध्येय धोरणं काय आहेत, ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. मुलाखतीमध्ये ज्यांनी सांगितलं लहामटे साहेब कामानिमित्त बाहेर गेले असतील, त्यांनी तालुका सांभाळायचा असेल, राज्यामध्ये अधिवेशन असेल आणि काही गोष्टी असतील त्या ठिकाणी जायला लागतं. तसं आपल्याही वडिलांना आपलं घर बाळ सोडून कुठेतरी रोजंदारीच्या जायला लागत होतं आणि दिवसभर रोजंदारी केल्यानंतर तसं काय येणारा दोन रुपये असेल त्यावेळेस सकाळ आणि संध्याकाळी सांज भागवले जाते, याची आठवण ठेवा. ही प्रक्रिया कुटुंबापासून आहे, ही प्रक्रिया दिल्लीपासून गावापर्यंत नाही, गावापासून दिल्लीपर्यंत आहे. तेव्हा पेसा अंतर्गत येणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी पुरेपूर फायदा होऊन द्या आणि हिताचं आदिवाशांचं एक विकास आणि एक चांगलं सुशोभीकरण येणारा निधी आहे तो त्याचा वापर व्हावा. आणि तिकडे माझ्या राघोजी भांगऱ्याचं स्मारक चांगल्या भूमिकेने नवीन पुतळा पाहिला आहे, ते लोकांनी सुद्धा माहीत होतं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं का ह्या काही चुका असतील त्या दुरुस्त करा आणि तो पुतळा असा बसवा, हे गावकऱ्यांनी माहीत असून सुद्धा आणि तेच आज म्हणतात आम्हाला पुतळा बसवायचा नाही.
हा शंभर टक्के उद्या जर हे गोष्टी थांबल्या नाही तर त्यांच्याही काही व्हिडिओ क्लिप असतील, त्यांच्याही काही लेखे सही अंगठ्या असतील, त्यामुळे दोषी होतील. तेव्हा त्यांनाही दोष होण्यापेक्षा, एक समाजाला दोष होण्यापेक्षा पुतळा हा त्या ठिकाणी उभा राहावा आणि एक चांगलं समाजाचं काम व्हावा हीच आमची इच्छा आहे. जय आदिवासी.